नमस्कार मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राज्यातील भटक्या जमाती भजक प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर तीन योजना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज घेण्यास सुरुवात झाली आहे. तरी तुम्ही W W dot Mahamesh dot O R G या वेबसाईटवर भेट देऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, लाभार्थ्यांकडून अर्जदारांकडून एक महत्त्वाचा सामान्य प्रश्न येत आहे की युजर नेम आणि पासवर्डचा एस एम एस न मिळाल्यास काय करावे? तर युजर नेम अँड पासवर्डचा एस एम एस न मिळाल्यास तुम्ही तुमच्या युजर नेममध्ये आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. युजर नेम मध्ये आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि तुमच्या पासवर्डमध्ये आधार कार्ड क्रमांकाचे शेवटचे तीन अंक आणि मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक असे एकूण सहा अंक टाकायचे आहेत. इथे दिल्याप्रमाणे माझा आधार नंबर हा आहे आणि मोबाईल क्रमांक हा आहे. तर तुम्ही आधार क्रमांकाचे शेवटचे तीन अंक आणि मोबाईल नंबरचे शेवटचे तीन अंक असे सहा अंक मिळून तुम्ही तुमचा पासवर्ड क्रिएट करू शकता. आणि एक महत्त्वाची सूचना आहे की तुमचा युजर नेम म्हणजेच आधार कार्ड क्रमांक आणि पासवर्ड कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नका, ही काळजी घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.